डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त Kolhapur शहरातून आज संविधान रॅली काढण्यात आली. सध्याच्या राज्यकर्त्यांकडून संविधान धोक्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. शाहू समाधी स्थळापासून रॅलीला प्रारंभ झाला. शहराच्या विविध मार्गावरून फिरून ही रॅली बिंदू चौकात समाप्त झाली. संविधानानं दिलेली मूल्य जपली जावीत आणि संविधान राहिलं पाहिजे या उद्देशानं Kolhapur आत we the people of इंडियाच्या वतीनं डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून संविधान बचाव रॅली काढण्यात आली. कार्यकर्त्यांनी शाहू समाधी स्मारकावर जाऊन राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन केलं. त्यानंतर रॅलीला प्रारंभ झाला. cpr चौक, दसरा चौक, लक्ष्मीपुरी मार्गे ही रॅली बिंदू चौकात आली. यावेळी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. संविधानाच्या माध्यमातून सरकार चालवायचं असतं, पण सध्या घटनात्मक नैतिकतेचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे संविधानच धोक्यात आलंय. हे संविधान टिकलं पाहिजे यासाठी ही रॅली काढण्यात आल्याचं डॉ. GP माळी यांनी सांगितलं. प्राध्यापक डॉ. DU Pawar, प्राध्यापक TS Patil, Seema Patil, Yash Ambole, Sunil Swami, Datta Ghatukade, डॉ. Chhaya Pawar, डॉ. Avinash Patil, डॉ. Sharad Naware, डॉ. Vishwanath Magdum यांनीही मनोगत व्यक्त केलं. रॅलीत आर्किटेक्ट जीवन बोडके, सीमा पाटील, दशरथ पारेकर, पारस ओसवाल यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.